देहूरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या प्रमुखपदी असलेले उपनिरीक्षक सोहम धोत्रे यांना पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनायक कुमार चौबे यांनी निलंबित केलंय. त्यामुळे आता देहूरोड पोलीस ठाण्याला ग्रहण लागले की काय अशी जोरदार चर्चा शहरातील लोकांमध्ये होऊ लागलेली आहे. उपनिरीक्षक सोहम धोत्रे हे देहूरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे प्रमुख अधिकारी असतानाच त्यांच्या पथकातील पोलीस कर्मचारी सचिन शेजाळ व हेमंत गायकवाड यांसह इतर 8 लोकांच्या विरोधात अंमली पदार्थ विक्री करण्याचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत 20 लाख रुपये मागितले गेल्याचा आरोप करण्यात आला होता. तर या कटातील 2 संशयितांनी यातील 5 लाख रुपयांची रक्कम आपल्या बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने स्वीकारली आहे असाही आरोप करण्यात आल्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांसह इतरांच्या विरोधात देहूरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. देहूरोड पोलिसांच्या या कृत्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस दलाला आपली मान शर्मेने खाली करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आपल्याच पोलीस कर्मचाऱ्यांवर पोलीस उपनिरीक्षक सोहम धोत्रे यांचे कुठल्याही प्रकारचे नियंत्रण व पर्यवेक्षण नसल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले आहे. त्याचबरोबर दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी देहू मोशी रोड या ठिकाणी असलेल्या हॉटेल प्रसादच्या पाठीमागे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कारवाई करत क्राईम ब्रांच युनिट 4च्या पथकाने छापा टाकत या ठिकाणी हजर असलेल्या 72 लोकांना ताब्यात घेतले. त्याचबरोबर जुगार साहित्य व रोख रक्कम दोन्ही मिळून 1,28,210 रुपयाचे अशी या सर्वांची किंमत होती. तेव्हाही या अवैध धंद्यावर पोलीस उपनिरीक्षक सोहम धोत्रे यांच्यातर्फे कारवाई करणे अपेक्षित होते, पण त्यांनी ती केली नाही. अशाच पद्धतीने क्राईम ब्रांच युनिट 4च्या कर्मचाऱ्यांनी पिवळे मुकाई चौक लगत असलेल्या समर्थ इलेक्ट्रॉनिक्स अँड हार्डवेअरच्या पाठीमागे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकला असता याप्रसंगी पोलिसांनी तेथे हजर असलेल्या 10 लोकांना ताब्यात घेत जुगार साहित्य व रोख रक्कम असे मिळून 11,300 रुपये जप्त केले. शहरातील वाढती गुन्हेगारी व झपाट्याने वाढत असलेले अवैध धंदे हे रोखण्यासाठी देहूरोड पोलीस ठाण्याच्या शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक सोहम धोत्रे हे अकार्यक्षम ठरल्याने पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी धोत्रे यांना निलंबित केलंय. तसेच त्याबाबतचे परिपत्रक देखील पोलीस आयुक्त यांनी जारी केलंय.